पण म- आपली जेव्हा फ्रेंडशिप असते तेव्हा आपल्याला एखादा पॉईंट असा रिअलाइज होतो, राईट, की ही मुलगी किंवा हा मुलगा माझ्यासाठी परफेक्ट आहे किंवा ह्याच्यासोबत मी आयुष्य घालवू शकतो किंवा मी हिला लग्नासाठी विचारू का, मग तिचं उत्तर काय असेल.
हं. हं. हं.
सो हे कधी घडलं, किती वेळाने घडलं?
खूप वेळाने घडला, कारण आम्ही पहिले दोन तीन चार महिने तर फक्त गप्पाच मारत होतो.
हम्म.
हो.
आम्ही सकाळी उठायचो, एकमेकांना फोन करायचो, शिवाजी पार्कला भेटायचो, शिवाजी पार्कला जाऊन बसायचो आणि संध्याकाळपर्यंत गप्पा मारत बसायचो.
<chuckles>
ओ.
हो.
मग हिच्या सगळ्या लहानपणीचे किस्से, मग माझे लहानपणीचे किस्से, मग शाळेतल्या सगळ्या गमती जमती, हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही तिकडून निघायचो, काहीतरी खायचो आणि घरी जायचो.
हम्म.
हे आमचं जवळजवळ चार महिने चालू होतं.
हो.
आणि त्या चार महिन्यात मला असं रिअ रिअलाईज झालं की शी is perfect माझ्यासाठी, कारण माझे जे मायनस आहेत ते तिचे प्लस आहेत आणि त्याच्यामुळे माझ्याकडनं ज्या काही चुका होऊ शकतात भविष्यात त्या ती सुधारू शकते.
हम्म. हम्म. ती प्लस आहेत. ते ती सुधारू शकते.
सो ते रिअलाईज झालं आणि लगेच मग ते मी विचारून टाकला.
प्रपोज. पण सोनाली, मला तुला विचारायला आवडेल की अ, एखादा मुलगा जेव्हा आपल्याशी जास्त बोलतो
हं.
हम्म.
तेव्हा आपल्याला असं असतं ना की येस, हा आपल्यामध्ये इंटरेस्ट घेतोय किंवा ह्याचं अटेन्शन आपल्याकडे खूप आहे.
हम्म.
ते तुला माहिती होतं का की बाबा हा हा जास्तच इंटरेस्ट घेतोय यार आपल्यामध्ये?
<chuckles>
हम्म.
सो तुझ्याकडून ते तसं काही गेलं का?
हो, हो. म्हणजे तो इंटरेस्ट घेईल ना घेईल, मी त्याच्याबरोबर डे वन पासून फ्लर्ट करत होते आणि मी डायरेक्ट फ्लर्ट करायची त्याच्यासोबत की मला तू आवडतोस आणि मी प्रेमात होती पहिल्या दिवसापासून ते आयुष्यभर मी त्याच्या प्रेमात.
हो. मग तिचा होकार पहिल्या दिवसापासूनच होता.
येस.
हो, ती मी सांगतो काय, मी प्रपोज केला म्हणजे ते काय औप- औपचारिकता झाली खरं तर. अं, कारण ती तर पहिल्या दिवसापासून माझ्याशी फ्लर्ट करत होती, म्हणजे डायरेक्ट लाईनवर लाईन माझ्यावर मारत होती ती. म्हणजे <laughs>
मग हा प्रश्न मला तुला विचारायला पाहिजे की अ, की अगेन आता दुसरा प्रश्न की अ, आम्ही हा आत्ता पण जो बघतोय आणि
तो लाजायचा आणि
हम्म.
सिरियलमध्ये पण जो आम्ही बघितलेला क- तो अभिषेक खूप शांत आहे, खूप अ, शांत, लोकांशी खूप अ, प्रा- प्रामाणिकपणे प्लस स्लो.
हो, ह्या प्रश्नाचं उत्तर ती देईल.
तसा अभिषेक रिअल लाईफ मध्ये आहे का? आहे.
हो, शांत आहे भरपूर.
मग तुला त्याच्या कोणत्या क्वालिटीज आवडल्या जास्त? हा गुण तर आहेच.
हो, प्रामाणिक आहे खूप आणि अ, मला खूप समजून घेतो. समजूतदारपणा भरपूर आहे आणि माझे मूड स्विंग्स असतात ते एकमेव माणूस सांभाळू शकतो. <chuckles> माझा मला मेजर अँगर इश्यूज आहेत, तर ते पण तो हँडल करतो, खूप उत्तम प्रकारे हँडल करतो. तर मग त्यासाठी आणि सगळ्यात मेजर म्हणजे प्रामाणिक आहे तो.